डोंबिवली जवळील गोळवली गाव हद्दीतील विकोनाका ते रिजन्सी अनंतम या प्रशस्त रस्त्यावर गुरुवारी मध्यरात्री स्पोर्ट्स बाईकवर स्टंटबाजी करताना एका दुचाकी स्वाराचा भीषण अपघात झालाय. सुसाट वेगात कसरत करत असताना दुचाकी स्वाराचा तोल गेला आणि रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या एका मोटारीला दुचाकीने जोराची धडक दिली. या धडकेनंतर दुचाकीस्वार दुचाकीसह रस्त्यावर घरंगळत गेला असून तो गंभीर जखमी झालाय. डोंबिवली शहर परिसरात मानकोली उड्डाणपूल, ठाकुर्ली कचोरे भागातील 90 फुटी रस्ता तसेच MIDCतील विविध रस्त्यांवर रात्री 12 ते पहाटे 4 वाजेपर्यंत स्पोर्ट्स बाईकस्वार सुसाट वेगात कर्णकर्कश आवाज करत स्टंटबाजी करत असल्याने स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. या धोकादायक कसरतीमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून रात्रीच्या वेळेत पोलीस गस्त नसल्याचा गैरफायदा घेत जात असल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. या अपघातानंतर स्थानिकांनी जखमी दुचाकीस्वाराला तातडीने रुग्णालयात दाखल केले असून जीवघेण्या स्टंटबाजीवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. The police news bureau, Dombivli.